गावामध्ये न घाबरता ब्लॉगिंग कसं करायचं, कुठे चाललोय ह्याला माहिती कुठे चाललोय. आयुष्य चप्पत हो तुझ्या. लहान वाटत नाही, मी बुद्धीने लहान बोलतो, बुद्धी मेंदू मेंदू. घाबरला घाबरला. शपथ, ह्याला मारायला आले तर मारायला आलेत. किती लोकांना घेऊन जाणार आहे बाईकवर?
तीन.
कोणी अडवलं तर
अडवलं अडवलं.
घाबरत नाही ना? आता कोणाची वाट बघतोय?
मोठ्या भावाची.
वाट बघू. आणि आता आम्ही पिंपोडमध्ये नाही तर वाटरमध्ये चाललोय. ट्रिपल
वॉटर मध्ये नाही, पिंपड मध्ये
ह्याला सांगितलं पिंपोडमध्ये चाललोय, पण आम्ही खरं तर वाटरमध्येच चाललोय, ह्याला माहित नाही.
नाही. वॉटर मध्ये काय नाही, असं नाही काय. इथे निघाले पिंपडामध्ये.
ह्याला डायरेक्ट प्लॅन काय, तिकडे डायरेक्ट चेंज होणार नाही आमचा प्लॅन, ह्याला माहितच नाही या गोष्टी.
हे चल तो नाही जाऊ घरी.
तर आम्ही चाललोय ते आम्हालाच माहित नाही कुठे चाललोय आम्ही, फक्त आम्ही चालत चाललोय ह्याच्या भरोशावर. माझा काहीच भरोसा नाही.
चालत नाही गाडी. कसायच्या गाडी झालं.
नाही नाही नाही, मला माहित नाही मी कुठे चाललोय, ह्याला माहिती कुठे चाललोय. खरं सांगतो बघ, मी मस्करी नाही करत.
ह्याला नेतो एका कोपऱ्यात.
आता मी वॉटरच्या रोडवर आहे आणि मी कुठे चाललो गो तुझ्या. शैल्या येडा केले तू.
हा पहिले बसतो लागत तो हमको बुलाओ. 2 मिनट में घोड़ा नहीं बैल भी लगाता है.
आयुष्यप्पा एवढं हिंदी कसं बाहेर निघतं मला माझं माहिती आहे. काय एवढं हिंदी बोलतोय, ह्या गावामध्ये असून पण एवढं हिंदी बोलतोय. पण बोला, मुंबईमध्ये जेवढं तुम्ही एन्जॉय नाही करू शकत ना तेवढं गावामध्ये करू शकता. गावामध्ये लोकांना बघितलं तर ह्याला लाज वाटू शकते, मला नाही वाटू शकत, कारण की आपल्या व्हिडिओचं टायटल पण त्याचं आहे, गावामध्ये न घाबरता ब्लॉगिंग कसं करायचं. क्लासेस पाहिजे असले तर माझ्याकडून घेऊ शकता, असं मी बोलणार नाही, कारण मला माझ्यामध्ये केवढा कॉन्फिडन्स आहे. अशा एवढ्या मोठमोठ्याला बोलत राहिलो तर कसा बसण्याची खूप शक्यता आहे. तर मी याला बोलतो डायरेक्ट आपण युटर्न मारूया. आता आम्ही वॉटरमध्ये आणि या लहान मुलाला, बालिश मुलाला या हे बघायचं होतं आतमध्ये कसं जातं रोड. आणि पहिल्यांदा बघितलं ना, मुंबईमध्ये नव्हता हा, गावी आहे, त्याच्यामुळे याला पहिल्यांदा बघण्यासारखं होते. हे बघू शकतो. हे बघ, हा तो लहान मुलगा, काय मजा येते त्याला चालायला.
कुठल्या अँगल नाही झाला नोट रे?
लहान वाटत नाही, मी बुद्धीने लहान बोलतो, बुद्धी मेंदू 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 आणि शरीरामध्ये फरक असतो. तर बुद्धीने लहान आहे तो, त्याच्यामुळे त्या ह्याच्यामध्ये यायचं होतं त्याला. ठीक आहे, इच्छा पूर्ण करूया. हे बघा हसायला लागला लगेच.
तो हसायला लागला कारण काय आवाज घुमतोय म्हणून. हे बघा, काय बोलायचं का?
सगळं बोलायचं.
घाबरला घाबरला पुन्हा आपल्या यामध्ये तो घाबरलेला आहे, जास्त लोक येतात म्हणून.
चला.
आता मी वॉटर स्टँडवर आहे, वॉटर स्टँडवर होतो आणि हा लगेच घाबरला, कारण का माणसांची खूप भीती वाटते याला. काय माहित का वाटते भीती. का रे, कोण तुला वरडणार नाही का? का कोण तुला मारणार नाही? तुझी भीती वाटते तुला? बोल ना, बिंदास बोल, बिंदास बोल.
2 दिवसामध्ये हा जाणार.
हा.
मला तर इथं राहायचंय.
हा.
हे काय 2 दिवसात गेले म्हणजे पुन्हा येईन.
हा,
मला इथे माझी इथं गेल्यावर ते पुन्हा कसं तिथं लोक इज्जत.
काय गेल्यावर हाय हाय का?
हा मग. हा मग.
कोण काळा कुत्र पण नाही विचारत याला आणि ह्याला इज्जत आहे. मला तर वाटत नाही काय इज्जत आहे हिची. तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये सांगा, या चेहऱ्यावरून वाटतंय का काय इज्जत असेल? गैबान आहे, गैबान. सगळ्यात मोठं गैबान हेच आहे. काय एवढं घाबरायचं, स्वतःच गाव आहे तरी एवढं घाबरतोय. मी मुंबईवर नाही तुम्हाला मान्य आहे, बोलू शकतो ना. काय झालं,
अरे नाही, माझं काय आलं.
काय झालं बोल.
नाही भाई, गप ना, गप ना.
अरे गोपाल बघितलं का किती घाबरतोय तो. वाटेल आपलंच गाव आहे, है का नाही?
अरे पण तू कोण आहेस? मी नाही त्याला ओळखत.
बघितलं का एवढी भीती? ओ शप्पथ, त्याला मारायला आले तर मारायला आलेत. हा ओरडतो.